तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा फाटा येथील अहिल्यानगर परिसरामध्ये असलेल्या कालिका फर्निचर या दुकानाच्या गोडाऊनला आग लागून पाच जणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना सतरा ऑगस्टच्या रात्री एक वाजता घडली. दुकान मालक मयूर रासने हे त्यांच्या कुटुंबासमवेत दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहतात. दुकानाला आग लागताच कुटुंबातील पाच जणांचा यामध्ये होरपळून दुर्दैवी अंत झाला आहे. मृतकांमध्ये मयूर अरुण रासने वय पंचेचाळीस वर्ष, पायल मयूर रासने वय अडोतीस वर्ष, अंश मयूर रासने वय दहा वर्ष, चैतन्य मयूर रासने वय सात वर्ष, तर एका सत्तर वर्षीय वयोवृद्ध महिलेचा समावेश आहे. यामध्ये यश किरण रासने वय पंचवीस वर्ष हा जखमी झाला आहे. या घटनेमुळे नेवासा तालुका व नेवासा तालुका परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान या दुर्घटनेमुळे नेवासा तालुका व नेवासा तालुका परिसरामध्ये अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.